उठा उठा रे आली दिवाळी, उठा उठा रे आली दिवाळी. अशी घेऊ का? नमस्कार मंडळी, गावावाली आजी काय सांगते, गाववाली आजी काय सांगते, चार शब्द ते ऐका तुम्ही. जुन्या लोकांची कहाणी काय सांगतं गावा. अशी होती पहिली लोका. घरांच्या निंगरे गोनूबाई, घरांच्या निंगरे इचू दादा, घरांच्या निंगरे गोनूबाई, घरांच्या निंगरे इचू दादा. अशी दुनिया पहिली होती. लोकी म्हातारी करीत होती. सुपान जायचं त्याला. घरांच्या निंगरे इचू दादा, घरांच्या निंगरे गोनूबाई, माझ्या कान्या कोपऱ्यांच्या इचू दादा, कान्या कोपऱ्यांच्या गोनूबाई, माझ्या घरांच्या इचू दादा, माझ्या घरांच्या. ही अशी दुनिया होती पहिले. म्हातारी असे दाराच्या झाडून सुपा घेऊन, घरांच्या निंगरे इचू दादा, घरांच्या निंगरे गोनूबाई, घरांच्या निंगरे इचू दादा, घरांच्या निंगरे गोनूबाई. होती पहिली. म्हातारे आपले अशा करीत होते पहिले. जारून जाटकाला बाहेर नेऊन पेटवायचे त्यांना, इचूला घोणीला. मग याचा उठा उठा उठा, कोर दिवाळी कोर दसरा, गाई म्हशी गोठा वारू कन्यापुत्र राहता. अन्न त्याला दा पैसे म्हणा, अन्न त्याला दा पैसे. घरांच्या निंगरे इचू दादा, घरांच्या निंगरे गोनूबाई. घरांच्या निंगरे गोनूबाई, घरांच्या निंगरे इचू दादा, माझ्या घरांच्या कान्या कोपऱ्यांच्या इचू दादा गोनूबाई. दिपावळी आले वर्षाची सण, दिपावळी आले वर्षाची सण, दिपावळी आले पोरांचा सण, दिपावळी आले पोरांचा सण. चला जाऊ बाजाराला, चला जाऊ बाजाराला, पोरांना फटाकडे साठवाला, पोरांना जुना 5-10 रुपयाच्या फटाकडे आणायच्या पोरांना. का झाल्या पोरांची दिवाळी. तेव्हा कुठं पैसा होता आवरा, काहीतरी करायचा, भात इकायचा दुरुसा, कोणची मजुरी करायची, भाताला का दुकानावर विकायचा, पोरांना सांगायचा, आम्हाला फटांगऱ्या पाहिजे, फटांगऱ्या पाहिजे. अरे बाबा, फटांगऱ्या नाही, आपल्या रंग पैसे नाही, पैसे कमी आहेत, आपण मजुरी केली आता. आता ती मजुरीवाला दिला आपल्याला तो धनी, तेव्हा आपण जाऊ, मग तेव्हा फटांगरे आणू, तुम्हाला खेळणी आणू, मग तुम्ही वाजवा, खेळा. आता आपल्या रंग पैसा नाही, कुठला आपल्या रंग पैसा आहे? लोकांच्या मजुऱ्या करू आपण, तेव्हा आणू तुम्हाला, आणू कपडे पण आणू, कपडे पण जेवू तुम्हाला. पिसा काय आणायचं आपल्याला? 5 रुपयाच्या फटांगऱ्या आणल्या, 2 रुपयाच्या, दुनियाच्या फटांगऱ्या वाजवा ना, कधी वाजवत तेव्हा. आले गाय म्हशी ओवाले, गाय म्हशी कोणाची, कृष्णा देवाची, कृष्णा कोणाचा, पर्वत्या माईचा, दिनदिन दिवाळी.
दोन ठेवायला पाहिजे ना. दोन्ही दिवसाचा नको.
बोला.
दिवाळीचा दिवलीला टिवली बावली लावा, दिवाळी आली, वर्षाचा सण आले दिवाळी, वर्षाचा सण आले दिवाळी. पहिल्यापासून पहिल्या दिवसाचा दिवा लावा, आठ दिवसान आल्या आठींद, आठ दिवसान आल्या आठींद. उठा उठा रे आली दिवाळी, उठा उठा रे आली दिवाळी.